शिक्षक मित्रांनो नमस्कार. अध्ययन स्तर क्रमांक दहाच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की सोप्या पद्धतीने मुलांना आपण जोडाक्षरयुक्त वाक्य वाचन कसं शिकवू शकतो. या अध्ययन स्तराची प्रभुत्व पातळी गाठण्यासाठी आपण काही खेळ, कृती, उपक्रम यांची मदत घेऊया. विद्यार्थ्यांना त्यांच्या भावविश्वाशी निगडीत नवनवीन शैक्षणिक अनुभव दिले तर विद्यार्थ्यांची शिकण्याची गती नक्कीच वाढू शकते. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण बघूया विद्यार्थ्यांचे जोडाक्षरयुक्त वाक्य वाचन अधिक सुलभ आणि आनंददायी आपण कशा पद्धतीने करू शकतो. आपली वाचन कौशल्यातील क्रमांक दहाची अध्ययन क्षमता आहे परिचित मजकुरातील तीन ते पाच सोपी जोडाक्षरयुक्त लहान वाक्ये वाचतो. त्यासाठी पहिली कृती आहे जोडाक्षर शोधा. सर्वप्रथम विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी छोटा खेळ बघूया. खेळाचे नाव आहे जोडाक्षर शोधा. विद्यार्थ्यांच्या परिचयातीलच काही वाक्य आपण मुलांना देऊया व त्यात लपलेलं जोडाक्षर कोणतं हे मुलांना विचारूया. विद्यार्थी वाक्यातील लपलेलं जोडाक्षर सांगण्याचा प्रयत्न करतील. जसं वरील वाक्यामधील जोडाक्षर मुले वाचतील ग्र, त्र, प्र, स्त, व्य. पुढची कृती आहे जोडाक्षर ताल. या खेळामध्ये मुलांना काही चित्रे दाखवूया व त्यातील जोडाक्षर कोणते हे ओळखायला सांगूया. ओळखलेले जोडाक्षर टाळ्या वाजवत तालात म्हणायला सांगूया. आता मुले तालात कशा पद्धतीने म्हणतील हे आपण बघूया. जोडाक्षरयुक्त शब्द आहे पत्र. तेव्हा मुले म्हणतील त्र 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 त्र. त्यानंतर दुसरा जोडाक्षरयुक्त शब्द आहे ग्रंथालय. तेव्हा जोडाक्षर ओळखून मुले म्हणतील ग्र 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 ग्र. या पुढील जोडाक्षरयुक्त शब्द आहे अभ्यास. यातील जोडाक्षर कुठलं तर भ्या. त्यावेळी मुले म्हणतील भ्या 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 भ्या. या खेळामध्ये मुलांना काही चित्रे दाखवूया व त्यातील जोडाक्षर कोणते हे ओळख. असाच मजेशीर पुढचा खेळ आपण बघूया. खेळाचे नाव आहे जोडाक्षर उडी. हा खेळ मुलांना खूपच मजेशीर वाटू शकतो. जोडाक्षरयुक्त शब्द असलेल्या शब्दपट्ट्या आपण गोलाकार ठेवूया. मुलांना सांगूया की उडी मारत मारत गोल फिरून तो शब्द तुम्हाला वाचायचा आहे. एका मिनिटामध्ये जे विद्यार्थी जास्त शब्द वाचतील ते विजयी होतील. असे केल्याने मुले बरेच शब्द वाचन करू शकतात. जोडाक्षरयुक्त वाक्याचे वाचन समृद्ध करण्यासाठी आपण अजून एक खेळ खेळूया. या खेळाचे नाव आहे झटपट वाक्य बनवूया. या पुढील खेळाचे नाव आहे झटपट वाक्य बनवूया. या खेळामध्ये मुलांना काही सोप्या सोप्या शब्दांच्या शब्दपट्ट्या दाखवूया व जास्तीत जास्त वाक्य बनवणाऱ्या मुलाला बक्षीस देऊया. शब्द आहे गर्व, किल्ला, दुसऱ्या, जास्त, मस्त यापासून मुले वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बनवतील. जसे रायगड हा किल्ला आहे, भीमाला गर्व झाला, पूनम जास्त बोलते, जिलेबी मस्त होती, सर्व मुले हुशार आहे, सीमाला दुसऱ्या ओळीत बसायचे आहे. असाच अजून एक मजेशीर खेळ खेळूया. खेळाचे नाव आहे जोडाक्षर बिंगो. या खेळासाठी फळ्यावर किंवा चार्टवर सहा ते आठ वाक्य लिहूया, ज्यात जोडाक्षरे असतील. प्रत्येक विद्यार्थ्याला एक शीट देऊया, त्याला बिंगो शीट म्हणूया. शिक्षक एखादे वाक्य वाचून दाखवतील, विद्यार्थ्यांनी ते वाक्य शोधून चौकट रंगवायचे आहे आणि सर्वात आधी चौकट रंगवलेला विद्यार्थी बिंगो असे म्हणेल. अजून एक मजेशीर अशी कृती बघूया. या कृतीचे नाव आहे पासा फेका वाक्य वाचा. ही कृती कशी घ्यायची ते आपण पाहूया. एक मोठा पासा तयार करूया. या पास्यावर एक ते सहा क्रमांक लिहूया. प्रत्येक अंकाला एक वाक्य ठरवूया. विद्यार्थी पासा फेकतील व आलेल्या अंकाचे वाक्य वाचन करतील. अशा प्रकारच्या विविध खेळ, कृती आणि उपक्रमांमधून आपण जोडाक्षरयुक्त वाक्य वाचन अधिक सुलभ आणि सोपं बनवू शकतो. अध्ययन स्तराच्या या सरावासाठी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.